नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwa स्वागत आहे. आज आपण आलेलो अंगापूरच्या मैदानात आणि या अंगापूरच्या मैदानात गुलालाचा मानकरी पक्षा. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं आजचं?
नाही काय ती काय गावचं मैदान होतं यात्रेचं, मग म्हणलं आपलं दोन दिवस पळायचं, पण काल काय आमचं जरा बॅड लक झालं, मग ह्यो पायरा आम्ही काल रात्री केला.
कोणावर पळ पळलाय पक्षाच?
देगावकरांचा सर्जा.
सर्जा. किती वेळा गटात पडली गाडी?
हम्म. गाडी नवव्या गटात पळली,
आणि सीमित किती होती?
सेमीत दुसऱ्या सेमीत, गट कडनं सेमी कडनं,
दुसऱ्या सीमित. सीमीकडनं म्हणजे हा
फायनल पण कडनच होतो, पण ती काय एक गाडी उरा होती.
एक गाडी काय अं, म्हणजे गटाला कडनच का पळवलं?
नाही काय ती कसं असतं आता चिठ्ठी निघेल तसं आपलं ड्रायव्हर म्हणले आज आपली येईल तिथं पळायची चिठ्ठी. जीवन ड्रायव्हर.
अं, आज गाडी कोणी आणली?
आज प्रणव ड्रायव्हर शेंद्राला.
शेंद्रे प्रणव ड्रायव्हर. सीमीला चांगलं स्पीड लागलं, काय सांगाल त्याविषयी?
काय नाही, बैल आपला पळतोय, काय शेवट त्यानं गावात नाव ठेवलं आपलं.
गावचं मैदान आणि गावचा गुलाल किती महत्व असतंय सांगाल?
ह्यो आनंद आहे का परत सांगा. बाहेर गुलाल जरी घेतलं तरी शेवट गावात प्रत्येकजण बघा येतो, पाहुणे रावी येतात. लय दिवसापासून आम्ही याला गावात जरा आमच्याकडे बैल लय घडून गेली, पण हो बैल आपला आम्हाला जीवन ड्रायव्हरांनी दिला, तिथपासून आपलं गुलाल बैल हाय सारखा.
कधी आला म्हणजे जीवन ड्रायव्हर कडे होता का हा पक्ष पहिला?
हो, त्यांचाच बैल.
त्यांचाच बैल आहे.
हम्म.
इकडे तुमच्या इकडे कसं काय आला?
ती ती गणेश जयंतीला आम्ही आपलं बैल इकडे आणला. ड्रायव्हर म्हणले बैल हो पप्पू तुझ्याकडे ने, म्हणजे माझ्याकडे काय नव्हतं. आमचा बैल आपला एक दुसरा होता तो मुंबईला गेला, मग आपलं हे बैल आम्ही पक्ष आपला आमच्याकडे आणला.
मैत्री खात्री आपलं बैल तुमच्याकडे पाठवला.
नाही लहानापासून काय दुसते आहे, आम्ही आपलं संघ असतो, नियोजन बैला जीवन ड्रायव्हरच करते ती.
मग इकडं आल्यावर पक्षाचं कसं काय रुटीन असतंय?
नाही काय रुटीन आपलं, ती सांगते ती या मैदानाला पायरा झाला आहे, इथं आपल्याला पाहायचे, बाकीचं काय आपलं आमचं असतं नेहमीप्रमाणे आपलं त्याचं.
जसं फेरे वगैरे सगळं
फेर नाही आम्ही इथं काढत शक्यतो, पण आवताला बैल चालवतो बैलगाडीला याला.
अवताला. आज कितवा गुलाल आहे आज पक्षाचा?
आपल्याकडे आल्यापासून दहावा पंधरा गुलाल आहे.
आणि मग अशी कॉमेंटेटर पण अं, पुकारत होतं की जे आजारपणातनं उठून अं, आज पहिल्यांदाच अं, गुलाल केलेला आहे, म्हणजे पहिलंच अं, आजारपणातलं नंतरचं पहिलंच मैदान आहे,
हो,
म्हणजे पहिल्याच मैदानात आणि गुलाल दिलाय, काय सांगाल?
नाही काय अभिमान आहे काय तवा,
आजारपणात जो बॅटपेज असतो त्याविषयी काय सांगाल?
काय जरा होता बॅडपे आहे, संयम ठेवायला लागतो ह्या खेळात. दररोजच गुलाल आहे का सांगा,
संयमाला खूप अं, महत्व आहे,
महत्व आहे.
म्हणजे जीत होऊ हारू
हारो संयम पाहिजे.
काय सांगाल म्हणजे संयम अं, विषयी काय सांगाल?
नाही, संयम तर आहेच आपल्याकडे. काय का खेळ आहे, हार जीत होती दररोजच, काय तुम्हाला गुलाल नाही. शेवट आपला बैल पळतोय, आमच्या बैलाला बैल पण लागला पाहिजे. आपण एखाद्याला म्हणलं की शेवट हो बैल आतलाच आहे ना, पण दोन्ही एखादी बैल आतनं पळतो.
आज अं, सर्जन कशी साथ दिली?
सर्जन चांगली साथ दिली आम्हाला.
आणि तो पण अं, तुमच्या भागातलाच बैल होता.
हो, लय दिवसापासून चाललेलं आमचं, पण ते योगायोग जुन आला, म्हणलं हाणूया गाडी, इथं गाडी पळल आपली.
नियोजन कुणी म्हणजे कुणाच्या मार्फत झालेलं आजचं?
नियोजन अं, प्रणव ड्रायव्हर, जीवन ड्रायव्हर आणि भैया ड्रायव्हर पाडीचा.
हा. पाड्याचे भैया ड्रायव्हर.
हम्म भैया पण गाडी हाणतो पक्षाची.
म्हणजे हा. आज कुणी गाडी आणली?
प्रणव ड्रायव्हर.
दो अं, दोघांपैकी एकानंच आणली का आज?
हो, प्रणव ड्रायव्हरनंच हाणली तिन्ही फेर.
म्हणजे सगळा भागातला साज पळा एक भागातलाच तुमच्या.
साध हो. हो.
काय सांगाल त्या त्रिकुटाविषयी काय सांगाल?
नाही काय, ती काय आपलं घरातलं ड्रायव्हर आहे ती पक्षा प्रणव ड्रायव्हरला आणि भैया ड्रायव्हरला पळतो, त्यामुळे आपला आम्ही त्यांनाच बसवतो, ती गाडी हाणते बैलाची.
आज अं, पक्षामुळं जीवन ड्रायव्हर यांच्या दावणीला आज सलग दुसरा गुलाल आहे.
नाही, काल पण एक नंबर केला, आज पण राहिली गाडी, आनंद आहे ना.
हा. काय म्हणले ड्रायव्हरांना, काय फोन वगैरे आला?
आहे ना, सगळे श्रेय ड्रायव्हरांचं असतं, ड्रायव्हर असते तीच की.
त्यांचा फोन वगैरे आता आला काय?
नाही, आत्ताच गेलं ड्रायव्हर.
त्यांच्याच नावावर चिठ्ठी पडली काय?
हो, त्यांच्या पप्पूच्या डांगापूर जीवन ड्रायव्हर नेणार.
विघ्नेश दादा, काय सांगशील आज अं, पक्षानं गुलाल घेतलेला आहे तुमच्या गावातल्याच मैदानात?
काय बैलांना गावची इज्जत, गावच्या मैदानात इज्जत ठेवली, बाकी काय नाही. बैल पळतोय, फक्त बैलाला बैल लागत नाही. ज्या दिवशी बैलाला बैल लागेल त्या दिवशी आम्ही शंभर टक्के फायनल राहतो का तर राहतोच.
आणि विशेष म्हणजे आज त्यानं आदत घेऊन अं, अं, गुलाल घेतलाय, म्हणजे आदत बरोबर त्याच्या बैलावर स्पीड दाखवून पळायला लागतं. काय
काय आदत पण चांगला पळत होता, त्यामुळं बैल राहिला.
काय सांगाल, तुमच्या गावचं मैदान आहे आज, आनंद कसा आहे आज?
आनंद काय गगनात मावना ना, कारण बाहेर जाऊन किती पण नंबर केला तरी गावातल्यानी काय माहीत नसतं एवढं, पण गावातली सगळी गाव अक्का असतं बघा मैदानाला. त्यामुळे गावच्या मैदानात गुलाल केलेला सगळ्यात महत्त्वाचा असतो, कारण गाव बाहेर गावाच्या बाहेर जाऊन किती पण गोला केलं तरी गावात दिसत नाही, ती गावात केल्याशिवाय दिसतं.
आज अं, म्हणजे गावात पण आता चर्चा होणार पाहुणे रावळ्यात, काय सांगाल त्याविषयी?
चर्चा तर होणारच की बैल गुलाल राहिलाय म्हटल्यानंतर.
आणि विशेष म्हणजे तुम्ही घरी गेलेला परत आलाय.
नाही, फोन आला म्हणून आलो, गेलो बैल बिल बांधून मागाशी घरी.
मगाशीत गुलालात किती आनंद केलेला?
गुलाला आनंद केला की गुलाल काय बैल सारखा गुलाल असतो, फक्त गावात व्हायचा आनंद वेगळा असतो गावात राहिल्यानंतर.
आज काय काय झालं, पाहुणेच आहेत पप्पू दादा, जीवन ड्रायव्हरांचं नियोजन असते आणि बैलावरती जीव असल्यामुळं पक्षाने गुलाल केला ते सगळ्यात महत्त्वाचं झालं गावात गुलाल केल्यामुळं.
पक्षा काय दोन्ही खांदी आत तो बापच आहे, बैलाचा काही विषयच नाही. त्याला ज्या दिवशी बैल बाहेरचा लागेल त्या दिवशी तो रा राहतोच गुलालात.
आणि पाहुण्यांच्या गावात पाहुण्यांनाच गुलाल.
हो, पाहुण्यांच्या गावात पाहुणे गुलाल. पप्पूदादांचं कष्ट किंवा विघ्नेश ही सगळ्यांची टीम आहे का नाही बी, यांचं कष्ट भरपूर आहे. कष्टाचं त्यासनी आज द्या- म्हणजे गणपती बाप्पानं पण फळ दिलं.
एक अं, गणेशाचा उत्सव चालू आहे आता, त्या ह्याच्यात अं, गुलाल भेटलेला आहे.
हो, गुलाल भेटला. ठीक आहे.
एक तुमच्या अं, स्वयंभू गणपती आहे जो गावात, त्याचाच एक आशीर्वाद मानायला लागेल.
हो, तेच नाही गणपती बाप्पांचाच आशीर्वाद म्हणायचा.
नमस्कार, माझं नाव बबलू तागडे.
नाव सांगा तुमचं. इकडं पक्षाकडे कसं काय?
इकडं काय आमची जेव्हापासनं नाद लागलाय तेव्हापासनं आपण पप्पूकडं फौजीकडं, म्हणजे आपलं कुठं भागात विचारलं ना कोणावर असतो तर पप्पूवर आणि फौजीवर असतो, सगळ्यांना माहिती आहे.
म्हणजे काय भागात म्हणजे असं काय कोण काय म्हणत नाही काय की बाबा नाद वगैरे हे करू नको किंवा काय?
नाही नाही नाही, आपल्याला तसं कोण काय म्हणतच नाही, कारण की गावाला पण माहिती आहे या आपल्याला काय किती पण अं, कुणी पण बोललं तरी आपण काही नाद सोडत नाही.
कसं काय नागलं नाद?
नाद काय आपल्याला लहानपणापासून होता, पण काय बंदीत बंदीत होतं त्यामुळे आपण एवढं काय लक्ष देत नव्हतो. परत बंदी हटल्यापासून आपण पप्पूनी फौजी इग्नेशी सगळ्यांबर आपलं लहानपणापासून होतो.
दादा काय सांगशील एक सुट्टी मेकर म्हणून पक्षाच्या विषयी?
काय नाही, बैल सुट्टीला एक नंबर आहे. बैल काय ड्रायव्हर सुटती, ड्रायव्हर असलं तर ड्रायव्हर नसलं तर मी सोडतो, मी नसलो तर पांडा सोडतो, निखिल असतो सासपडचा, चिकू असतो आणि सागर कडबा पण असतो. म्हणजे कोण असेल नसेल त्याच्याशिवाय असतं, नसलं कोण तर मी सोडतो आपल्या, तर बैलापाशी मी असतोच खेळपाशी बैलाच्या.
एक अं, म्हणजे घरचा ड्रायव्हर असल्याचं एक अं, हे अं, नंदीला म्हणजे एक त्याचा सपोर्ट राहतो, काय सांगितलं?
सपोर्ट तर शंभर टक्के राहतो, कारण ड्रायव्हर घरचा असल्यानंतर विश्वास असतो ना आपला ड्रायव्हर. बाहेरचा ड्रायव्हर काय म्हणजे करते ती, पण घरचा ड्रायव्हर असल्यानं काही विषय नसतो.
म्हणजे कुठले काय खाना खुना माहिती असते सगळे, कुठं काय हे करायचं त्याला.
हो, कारण आमची मागं एकदा घरची पण गाडी पोहत होती आपल्या कालगाव दादांचा शंकर आणि पक्षा, सलग पंधरा मैदान उन्हाळी मैदानाला कोण ह्या गाडीत नादच करत नव्हतं.
आणि एक एक अं, बिनजोड पण अं, त्यांनी गाजवलेले आहेत.
ते दादांचा बैल तर बिनजोडला काय बापच आहे, दोन्ही खान पब्लिकचाच बैल आहे आणि ह्यो सुद्धा बैल आतला आहे आमची. त्यामुळे उन्हाळी मैदानाला सगळी जेवढी टॉपला पोहोचत ना तेवढे सगळ्यांनी आम्ही म्हणजे हरवलेलं आहे.
म्हणजे एक अं, अपराजितच जोडी मानायला लागेल ही.
हो, पराजित जोडी आहे आमची. आता मग दादांचा बैल मुंबईला गेला, त्यामुळे आपण गाडी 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 काय अजून पळवली नाही. आता पळवणार पण उन्हाळी मैदानाला गाडी पळवणार आमची. उन्हाळी मैदानाला गाडी कोणाला पण मारणार.
अं, कधी दिसेल अं, साज हा पाळताना?
शंभर टक्के आता या पुढच्या महिन्यात गाडी पळवणार आहे आम्ही.
पुढच्या महिन्यात.
हो, दादांचा बैल शंकर आणि पक्षाची गाडी.
जरी मी इथं नसलो तरी आमचं वडील सगळं बैलाचं बघत असते ती. शेवट वडिलांचं पण सगळ्यात म्हणजे मोलाचा वाटा आहे.
आप्पा काय सांगाल, अं, म्हणजे ही सगळी बाकीची अं, दुसऱ्या मैदानात गेली किंवा बाहेर गेली तर अं, कसं काय सांभाळ करताय पक्षाचा?
नाही, ब समजा ही पोरं बाहेर गेली तर सगळं इथं बा आपणच हा समजा वैरण तोडणे, खुराक आणणे, पुन्हा ते अं, पोरं या तोवर पाण्याचं वगैरे सगळं नियोजन करून ठेवायचं. मग ते पो पोरगा आल्यानंतर त्याचं ते प पुन्हा बैल बांधला की आपलं सगळं काम असतं.
मारत वगैरे नाही काय?
नाही मारत.
ओळखायला किती लागलाय पक्ष?
नाही, प पक्ष हे आ- मारतच नाही. मीच ब- अड्ड्यात वगैरे मीच धरतो. समजा पळून आला तर आपण हो म्हणलं की थांबतो. आणि तसं गाडीला ह्याला कशाला बी बैल चालतो, कुठे हुसकत नाही किंवा काय नाही. शहाणा बैल आहे.
म्हणजे तुमचा पण घरचा एक सपोर्ट महत्वाचा अस- अं, महत्वाचा आहे.
हो, घरचा म्हणजे ते का समजा प हे विघ्नेश आम्ही आणि पप्पू असलो का नाही की कुणीकडे बी गाडीला झुपतो, कुळवाला झुपतो. इथं समोरच रान तयार केले कुळवाला. कुळवचा आधी एक दोन दिवस आणतो, पुन्हा विश्रांती करून मग बैल बाहेर काढतो.
अं, धन्यवाद दादा, तुम्ही दिलेल्या या मोलाच्या वेळाबद्दल आणि पक्षाला पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि थांबतो.
Thank you.